मित्र, राजकारण हे दोन हजार चौदा पासून एवढ्या खालच्या स्तराला गेला, नीतिमत्ता घसरलेलं हे राजकारण आहे. त्यामुळे आज जो येणारा कॅन्डिडेट आहे तो उद्या पडेल का याची प्रत्येकाला शंका येत आहे. आणि काही लोक अहमभावात येऊन युत्या आघाड्या तोडायला लागले आहेत. पण राजकारणात काहीही होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कोकणात कणकवलीमध्ये ज्यांच्यामधून विस्तवी जात नाही असे शिंदे सेना आणि उद्धव साहेब यांचा गट एकत्र येऊन कणकवलीत राणे कुटुंबाला शह देत आहेत. म्हणजे याच्यावरून राजकारणाची पातळी किती खालच्या स्तराला गेली, नीतिमत्ता हरवलेलं कसं राजकारण झालं हे आपण पाहतात. अर्थातच आपण पाहता गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे. आपलं चॅनल निर्भीड, निष्पक्ष, रोखठोक आहे. आपल्या मनातल्या भावना तुमच्यापर्यंत प्रगट करणारा चॅनल आहे. पण एक खंत वाटते, मागच्या व्हिडिओला लाईक चांगले मिळाले पण त्यावर कमेंट देताना दर्यापुरातले लोक घाबरतात. मग हे लोक जर समजा कमेंट द्यायला घाबरत असतील तर मग ईडी, सीबीआय यासाठी हे राजकारणी लोक आतमध्ये टाकतील म्हणून का घाबरणार नाही? मग याला कारणीभूत कोण आहे? आपण जर साधे कमेंट द्यायला भेट असू तर हे आमदार खासदार त्यांनी केलेल्या घृणास्पद कृत्यावर आक्षेप येईल किंवा आपण अंदर जाऊ म्हणून ते बीजेपीने कचरून सोडले की नाही? मग याला जबाबदार कोण? आपणच जबाबदार. तुम्ही कमेंट द्या, भिऊ नका. असेच जर भीत राहिले तर येणाऱ्या काळात यापेक्षा आपल्यावर बिकट परिस्थिती येईल. चला तर आजचं विश्लेषण आहे दर्यापुरातील काँग्रेसवर. मित्र हो, महाविकास आघाडी हे दर्यापुरात जर झाली असती तर थोडासा सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या त्यांनी जी पत, त्यांची पत्नी उभी केली तिला कुठल्याच प्रकारचा धोका नसता. पण आज जरी सुधाकर पाटील किंवा काँग्रेसला वाटत असेल की आपली दर्यापूरमध्ये प्रबळ दावेदारी आहे, म्हणजे मागच्या वेळेसची चौसष्ट मतांना पडलेली सीट यावेळेस कित्येक मतांना येऊ शकते, पण राजकारणात काहीही होऊ शकते. कारण आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की सुधाकर पाटील भारसाकळे हे एक छत्री अंमल दर्यापुरात चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्याच पक्षातील लोक हे सुधाकर पाटील भारसाकळे यांच्यावर नाराज आहेत. त्यामुळे ते काही सुधाकर पाटलेला पाटील यांना सरळ नजरेने पाहत नसतील, त्यांनाही सुधाकर पाटील कसे खाली येतील याची ते वाट पाहत असतील. होऊ शकते आतमधून ते प्रकाश पाटील भारसाकळे यांच्यासोबत सुद्धा हातमिळवणी करू शकतात.
प्रकाश पाटील भारसाकडे यांच्या वर्चस्वाला शह देण्याकरता सुद्धा त्यांच्याच पक्षातील लोक तर आहेतच, पण सोबत आर एस एस दर्यापुरातला सुद्धा त्यांच्या विरोधात आहेच. मग असं करत असताना एक तिसरा फॅक्टर निर्माण होतो की इकडे सुधाकर पाटील उभे राहतात, तिकडे प्रकाश पाटील भारसाकडे उभे राहतात. म्हणजे दर्यापुरातलं राजकारण हे दोन्ही भावाच्या भोवती फिरतोय. मग लोक त्यामधून तिसरा पर्याय करू शकतात. या दोन्ही भावांना बाजूला करून तिसरी एक आघाडी घेऊन त्यामधून भारसाकडे हटाव हा नारा देऊन एक मॉमेडियन कॅन्डिडेट जर त्यांनी उभा केला तर येणाऱ्या काळात शरद पवार राष्ट्रवादी यांना सुधाकर पाटील यांनी कुठल्याच प्रकारचं जवळ घेतलं नाही. त्यानंतर ठाकरे सेना यांना त्यांनी आमदार जरी असेल, आमदारासाठी सुधाकर पाटील यांनी चांगले प्रयत्न केले, पण आज आमदाराचं अस्तित्व दर्यापूर किंवा अंजनगावमध्ये काहीच नाही, फक्त ते आमदारापुरतेच राहिलेले आहेत. आणि येणारा काळ आमदारांनी माहित आहे की आपलं कुठंच जमणार नाही, ओपन जर झालं तर आमदार कुठल्याच प्रसंगात राहणार नाही, त्यामुळे त्यांनाही डावललं, ते आमदाराच्या मनात खुमखुमी असेल. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाला डावललं, मनसे डावलले गेली, त्यानंतर एम I am डावलले गेलं. असे छोटे मोठे पक्ष घेऊन त्यांनी जर मोड बांधली आणि त्यांनी एक मॉमेडियन समाजाचा उमेदवार हा जर उद्धव साहेब ठाकरे यांच्या पक्षावर उभा केला तर मागच्या वेळेस पक्षात जास्त क्षती ही सुधाकर पाटील भारसाकडे यांच्या सीटला पोचू शकते, त्यांच्या खालच्या सीट येतील, पण परिस्थिती तेच निर्माण होईल जी मागच्या वेळेस झाली. फरक पासष्टचा होता तो पासष्टशे मताचा पडू शकते, कारण बुद्धिस्ट मत, त्यानंतर मॉमेडियन आणि प्रकाश पाटील आणि सुधाकर पाटील यांच्या विरोधात असलेले मत. ठाकरे गटाची सध्या परिस्थिती अशी झालेली आहे की त्यांना त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांना मॉमेडियन समाजाचा कॅन्डिडेट सुद्धा ते चालून घेतील, कारण सुधाकर पाटील भारसाकडे यांनी उद्धव साहेब सेने किंवा अरुण पाटील गट, मनसेचं अस्तित्वच नाही अशा पक्षांना विचारलंच नाही. आणि दुसरा फॅक्टर एक असा होऊ शकतोय की प्रकाश पाटील भारसाकडे यांना माहित आहे की सुधाकर पाटील भारसाकडे हे नगराध्यक्ष होण्याच्या बिलकुल समीप आहेत. तर अशा अशा वेळेस तुला ना मला घाल कुत्र्याला, म्हणजे सुधाकर पाटील यांचा काँग्रेस पक्ष कसा मागे येईल आणि येणाऱ्या काळात बीजेपी कशी बलवत्तर राहील याच्यासाठी प्रकाश पाटील एक मोठा डाव टाकू शकतात. कारण प्रकाश पाटलाजवळ पैशाची कमतरता नाही. त्यांचे तुम्ही अंजनगावातली शेती पाहसाल, मूर्तिजापूरचा बॉल पाहसाल, त्यांचा काही कंपन्यामध्ये त्यांचा जो पार्टनरशिप आहे त्यांच्या मुलाची, हे पाहता त्यांचे व्यवसाय आहेत, प्रगल्भ अनुभव किती पैशाने तगडा असू शकतोय. त्या दोन तीन कोटी रुपयाची लॉटरी सुद्धा लावू शकतात. होऊ शकते यामध्ये तीन ध्रुव जर निर्माण झाले तर बीजेपीच्या कॅन्डिडेट निघू शकते. कारण प्रकाश पाटील हे मातंबर नेते झालेले आहेत. ज्या अकोटमध्ये एकदा आमदारानंतर रिपीट होत नाही तिथे ते तीनदा आले आणि काही नसताना. त्यामुळे प्रकाश पाटील वेळेवर काय करू शकतात? तुम्ही त्यांच्या एडीसी बँकेत हार म्हणजे प्रकाश पाटील संपले असं समजू नका. प्रकाश पाटील आतून जे दर्यापुरातले पक्षांना सुधाकर पाटील यांनी जवळ केलं नाही त्यांना जवळ करू शकतात आणि आतून रसद पुरू शकतात. आणि हीच रणनीती खास प्रकाश पाटलांची राहील. आणि प्रकाश पाटलांच्या विरोधात जे लोक आहेत त्यांना सुद्धा हवंय की प्रकाश पाटील नको, म्हणून ते सुद्धा आला टाइम ते हिंदुत्ववादी विचाराचे जरी असतील पण ते एम I एमचा चांगला जर कॅन्डिडेट दिला तर त्याला ते मदत करू शकतात. म्हणजे येणाऱ्या काळात आज जरी प्रकाश पाटील भारसाकळेंची स्थिती त्यांच्या बीजेपीच्या अध्यक्षपदाचा कॅन्डिडेट हा मागे पडल्यासारखा वाटत असेल, पण सुधाकर पाटीलही अजून समोर जेवढे पाहिजे तेवढे गेले नाहीत. राजकारणात मी प्रत्येक वेळेस सांगतो काहीही होऊ शकते. आणि एक दर्यापुरातला एक तिसरा सूर निघतो, भारसाकडे हटाव. कारण राजकारण भारसाकडे यांच्याच भोवती फिरतंय. कुठल्याही गोष्टीत पाहिलं तर भारसाकडेच पुढे, भारसाकडे हाही लोकांमध्ये थोडासा रोष आहे. जे राजकारणात खानदानी त्यांच्या घरात राजकारण आहे त्यांना हे दोन भाऊ सलतात. या दोन्ही भावांनी पक्ष जरी बदलले असतील पण त्यांनी पक्षावर प्रभुत्व ठेवलेलं आहे. बाळासाहेब वानखडे इकडे प्रकाश पटेल यांचं शक्य नाही.
इकडे सुधाकर पाटील भारसाकडे हिंगणीकर यांचं सख्य नाही, पण यामध्ये एक बग्याची भूमिका घ्यावी लागते ते खासदार बळवंतराव वानखडे यांना, कारण त्यांना सुधाकर पाटील किंवा हिंगणीकर यांना दोघांनी जवळ ठेवावं लागते, दोघांनी समसमान वागणूक द्यावी लागते. कारण येणारा काळ हा सांगतोय की बळवंतराव वानखडे यांचं भविष्य या दोघांवरच अवलंबून आहे आणि त्यामध्ये सुधाकर पाटील प्रबळ आहेत. सध्या सुधाकर पाटील म्हणजे वन मॅन शो आहेत, कारण की नगर परिषदच्या बॅनरवर सध्या फक्त बळवंतराव वानखडे आणि सुधाकर पाटील भारसाकडे या दोघांचेच फोटो दिसतात. बाळासाहेब हिंगणीकर हे थोडेसे मागे पडल्यासारखे वाटतात, म्हणून बाळासाहेब हिंगणीकर यांना सुद्धा प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव आहे. ते समोरासमोर येतील नाहीत, पण छुपके छुपके ते मदत अपोजिटला केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विचार आहे. हे बाळासाहेबांना किंवा सुधाकर पाटील किंवा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बेकार वाटेल, हा माझा विचार आहे. हा माझा विचार मी तुमच्यावर लादत नाही. म्हणून म्हणतो की राजकारण हे बेभरोशाच आहे. येणाऱ्या काळामध्ये सध्या जरी लोकांना वाटत असेल की काँग्रेस ही प्रबळ आहे, पण हे जर समीकरण जुळून आलं तर येणारा काळ हा सुधाकर पाटील भारसाकडे यांच्यासाठी कठीण राहील. यामध्ये प्रकाश पाटील भारसाकडे यांचा कॅन्डिडेट निवडून येऊ शकतो, पण तिसऱ्या आघाडीत समजा लोकांच्या मनात परिवर्तन झालं की दोन्ही भारसाकडे हटाव, तर ठाकरे गटावर दिलेला एम I एमचा कॅन्डिडेट आणि त्यासाठी ठाकरे गटावर एम एमचा कॅन्डिडेट त्याच वेळेस येऊ शकतो जर त्यासाठी रसद ही प्रकाश पाटील भारसाकडे यांनी पुरवली तर. कारण दोन ते तीन कोटी रुपये खर्च करणं हे अलत्या भलत्याचं काम नाही आणि ते रसद पुरवाचं काम फक्त प्रकाश पाटील भारसाकडेच करू शकतात. येणारं समीकरण कसं होईल हे सांगता येत नाही, म्हणून राजकारण हे बेभरोशाचं आहे. असं समजू नका की सुधाकर पाटील भारसाकडे आताच आले, कारण सर्वे सर्वा सुधाकर पाटील भारसाकडे दर्यापुराचं तिकीट वाटपात असल्यामुळे जे कॅन्डिडेट डावलले जातील त्यांची सुद्धा नाराजी राहील, ते सुद्धा तिकीटसाठी महाविकास आघाडीत बसल्याशिवाय राहणार नाहीत. कारण इकडे अरुण पाटील आहेत, तिकडे आमदार आहेत. ठाकरे सेनेत जे लोक आहेत इकडे ते संपलेले आहेत. काही काही लोकांची ग्रामपंचायतमध्ये निवडून याची लायकी नसताना ते मोठे मोठे स्वप्न पाहतात, अनुभव कमी, त्यामुळे ठाकरे सेनेत त्यांचं होटल जरी असेल पण ते निर्णायक होत देणार नाही. कारण मागच्या वेळेस एवढा खर्च करून सुद्धा रविभाऊ गणोरकर हे फक्त अठराशे मतावर लटकले आणि ती एक संघ शिवसेना असताना. तर मला तर असं वाटतं की यावेळेस उद्धव गटाला त्यांनी जर स्वबळावर लढायची भाषा केली तर त्यांना तिकिटा सुद्धा म्हणजे कॅन्डिडेट सुद्धा मिळण्याची शक्यता नाही. कारण जो शहर अध्यक्ष आहे तो कोणत्या पक्षाचा आहे हेच समजत नाही आणि लायबल नाही, एक शाखा सुद्धा खोलली नाही. असे या पक्षात सर्व चालणीतून गाळलेले लोक राहिलेले आहेत. कारण खळे खळे वरते गेले, खाली जे एक चालणीतून पडतात ते सर्व शिवसेनेत राहिले. ग्रामपंचायतमध्ये अस्तित्व असलेले लोक उद्धव साहेबांच्या सेनेत दर्यापूर तालुक्याचं नेतृत्व करायची कोशिश करू राहिले, पण त्यांना दर्यापूर तालुक्यात नेतृत्व करताना काय करायचं हेच माहित नाही. असे अनेक प्रश्न माणसाला भेडसावतात. एकला चळवळीची भूमिका ही शरद पवार गटाची आहे, गटाची आहे. त्यामुळे अरुण पाटील यांचा स्वभाव कसा, त्यामुळे त्यांच्याजवळ येतील का, मी म्हणजेच पूर्व दिशा ही भूमिका कसलेल्या अरुण पाटलांमध्ये आहे. पण यावेळेस ते सुद्धा निष्प्रभ झाल्यासारखे वाटतात असं म्हणण्यास काही हरकत नाही. आपल्याला विश्लेषण पटो का ना पटो, पण कमेंट द्यायची. त्या कमेंट्समध्ये मला शिव्या दिल्या तरी चालतील, कारण ते माझं मत आहे, तुमचं मत माझ्यापेक्षा वेगळं असू शकते. पण ही परिस्थिती दर्यापुरात होऊ शकते असं म्हणण्यास काही हरकत नाही. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपलं आवडतं चॅनल गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल, असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. धन्यवाद.